शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जे पाहू शकतात का, हे ऊसाचं ऊस मोडलेला ऊस मोडलेली आपली जमीन आहे. तर आपण काय केलेलं आहे माहिती आहे का, पाच आठा सकट नांगरलं होतं. नांगरल्याच्या नंतर रोटर मारलं आणि एक एकर जमीन आपल्या बैलाला बांधण्यासाठी अशी समान केली. मोठाले ढेकळं होते तिकडे बाजूला पाहू शकतात, तिकडे ढेकळं इथं तसे ढेकळं इथं होते. तर त्यांना बसता यायचं नाही, बसताना त्यांना त्रास होईल म्हणून रोटर मारून समान जमीन केली. पण समान जमीन केल्याच्यानंतर इथं आपण बैल बांधतो की जेणेकरून आपला शेण काढायचा ताण बी वाचणार आहे, आपली जमीन बी खतणार आहे आणि काळ्या मातीमध्ये बैल बी आपले व्यवस्थित सुरक्षित राहणार आहेत. तर काय होते माहिती का, आता इथं बैल बांधलेले ह्या जागा आहेत, एका जागेवर बैल बांधला का पाच सहा दिवस इथं बैल राहते आणि त्याच्या भोवतालची संपूर्ण जागा शेणाने खतून निघती, खतून निघती, त्याच्यात भुसकट पडत आहे आणि खतून निघल्यानंतर पुन्हा इथली जागा बदलावं लागते. मग त्याच्यासाठी काय केलं तर आपण हे खिळे केले. ते हे खिळे काय करायचे, ठोकायचे आणि पूर्ण जागा खतून निघली हे उपटायचे आणि दुसरीकडे ठोकायचे. पण काय झालं आता पहिल्यावानी बैलाला कामं नाहीत. आता बैलात लई अंगात ताकद झाली बघा, काम नाही, बसून खायला आहे, दोन तीन टाईम पाणी पिणी सगळी सोय आपल्यापाशी. तर ते काय करायचे, ते खिळे उपटायलेत. मग खिळे उपटायलेत म्हणून आपण त्यासाठी दुसरं एक जुगाड केला बघा. तेच जुगाड तुम्हाला मी दाखवण्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. तर हे उपटायले म्हणून आता हे कॅन्सल केले, दुसरा एक जुगाड केला आहे. तर तेच जुगाड तुम्हाला दाखवायचं आहे. काय नाही बघा, आपल्यापाशी दीड इंची जाडमध्ये अँगल होता, आपल्यापाशी शिल्लक होता, आपण विकत आणला नाही काय नाही. त्या अँगलला काय केलं बघा, हे बघा, हे दीड इंची अँगल आहे. ह्या दीड इंची अँगलला आता खालची बाजू दाखवता यायची नाही बघा, ठोकलं आहे. एक समजा दोन अडीच फुटाचा अँगल आहे, दीड फूट जरी ठोकला तर दो एक फूट वरी राहते आणि दोन फूट जरी ठोकला तर काय होतं आहे, सहा इंच वर राहते. तर दीड इंची अँगलला खालून आपण असा व्ही शेप दिलेला आहे, व्ही का व्ही आकारचा इंग्रजी बाराखडीमधला, म्हणजे आणि केली आणि आणि केल्याच्यानंतर वरी एक पाच सहा इंचाचा तुकडा लावला आहे. तर तुकडा कशासाठी लावला माहिती आहे का, ज्यावेळेस आपण ठोकत असू तर ह्याचे जे कोपरे आहेत का, ह्याचे कोपरे असे फुलून फुलून पुन्हा त्या अँगलचा शेप बिघडून अगर बैलाच्या पायाला लागून नाही तर आपल्या पायाला लागून, त्याच्यामुळे हे एक पाच सहा इंचाचा आपण तुकडा दिलेला आहे की आपल्या बी पायाला लागणार नाही, बैलाच्या बी पायाला लागणार नाही. आणि हे जे हुकं आहेत का, हे हुकं आपल्याकडे पडलेले होते. हे हुकं कोणचे आहेत, हे पत्राला जे हुकं बसत होत का ते हुकं बनविलेले आहेत. आता समजा तत्पूर्वी तुम्हाला सांगायचं म्हणजे इंग्रजी बाराखडीमधला टी आकाराचं बनलेलं आहे. ह्याने काय झाले माहिती का, ह्याने खूप मजबूती. आता ठोकत असताना एक जोवाचा तुकडा होता बघा, ते मोडला आणि हे लाकूड आहे का, हे बी मोडलं. ह्या बघा, ही सर्व साल निघली. म्हणजे इतकी ह्याला ताकद लावून ह्याला ठोकावं लागलं आहे. पण इतकं पॅक बसले म्हणताना हे बैल एकदा ह्याला एकदा बी उपटू शकणार नाही. आणि दुसरीकडं दुसरीकडं आपल्याला समजा हे उपटून ठोकायला बी सोपं. हे तर उपटन समजा नाही जर उपटलं तर ह्याच्या बुडामध्ये पाणी टाकायचं, पाणी टाकलं की तवाच उपटिणार निघणार. हे निघाल्यानंतर उपटून तिकडे ठोकायचं. आता इथं बांधायची सोय झाली, उपटण्याचा ताण मिटला आणि पुन्हा मजबूतीसाठी. आता हे काय झालं माहिती का, चार बैल आहेत. तर दोन बैलासाठी हे इथं ठोकलं आहे आणि ह्या बघा हे ढमचर आहे ब- भुसकाटासाठी. तर काय करू लागले, एकाला एक ढमचर भरून टाकलं की बैल वाटोळं करू लागले. मग काय केलं आहे, अर्धा अर्धा आपण भुसकट बी पन्नास टक्के कमी केलं आहे. आणि इथं तीन आहेत बघा, हे तीन जनावरं इथं. आणि इकडे जी बैलगाडी सुटलेली का, ह्या बैलगाडीला दोन राहतात. हे बघा एक, हे बघा हे दोन, दोन. आणि इथं गाय असते एक लहान छोटी गाय आहे, त्या गाईसाठी तीन आणि दोन बैलगाडीला. तर हे जुगाड मला मुद्दाम तुम्हाला जर तुम्ही समजा काळ्या रानात बांधत असताना अशी जर अडचण येत असेल तर त्यासाठी मला व्हिडिओ बनवला आहे बघा. जुगाड जर आवडला तर एक कमेंट करा, एक लाईक करा. लवकरच अशी अशी काही ना काही माहिती घेऊन आपण भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.